नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. उपराष्ट्रपती पदाचे इंडी आघाडीचे उमेदवार बी सुदर्शन रेड्डी यांनी एक तक्रार अशी केलेली आहे की आता ते इंडी आघाडीकडून म्हणजे राजकीय पक्षांच्याकडून प्रत्यक्ष निवडणूक लढवत आहेत उपराष्ट्रपती पदाची. स्वाभाविकच त्यांनी जे निकाल, विशेषतः त्यांचे जे दोन अतिशय वादग्रस्त असे निकाल आहेत, ते सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती असताना एक निकाल होता त्यांचा भोपाळच्या गॅस दुर्घटनेबद्दलचा आणि त्याच्यामुळे आरोपींना कसं तुलनेनं सही सलामत सुटता आलं, आणि दुसरा जो त्यांचा निकाल होता की सडवा जुलूम म्हणून नक्षलवाद्यांच्या विरोधामध्ये जी योजना सरकारने सुरू केलेली होती की सर्वसामान्य नागरिकांना स्वसंरक्षणार्थ शस्त्रे द्यायची, आणि त्याच्यामुळे त्या चळवळीला फार मोठा एक धक्का बसत होता. फार मोठ्या प्रमाणात लोकांकडून जो विरोध होतोय तो प्रत्यक्ष दिसून त्याला एक गती मिळू शकेल असं ते सगळं नियोजन होतं. दोन हजार आठ नऊ सालची गोष्ट आहे, पण यांनी त्याच्यामध्ये खोडता घातला आणि काय व्हायचं ते सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे जे आज दोन हजार सव्वीसमध्ये आम्ही संपूर्ण भारत नक्षलवाद मुक्त करू अशी जी घोषणा अमित शहानी केली ती खरं तर दोन हजार नऊमध्येच झालं असतं. ह्या दोन त्यांच्या निर्णयावरती त्यांच्यावर मोठी टीका होते आहे. बी सुदर्शन रेड्डींची तक्रार अशी आहे की न्यायमूर्तीच्या निकालावरती नंतर चर्चा हो करायची नसते आणि हे चूक आहे. आता ते सांगतायत ते अर्धसत्य आहे. कुठलाही न्यायमूर्ती त्या ठिकाणी बसल्याच्या नंतर जो निकाल देतो तो त्या सगळ्या व्यवस्थेचा भाग म्हणून होतो, त्याला वैयक्तिकरित्या जबाबदार धरून हे आदर्श परिस्थितीमध्ये म्हणणं बरोबर आहे. पण दुसरीकडून त्या न्यायमूर्तीने न्यायमूर्ती पदाची जी सगळी त्याची जी त्याच्यावर जबाबदारी दिलेली, त्याची जी कर्तव्य ती तर पार पाडली पाहिजेत. तो जेव्हा पदावर असतो तेव्हा त्याच्यावर टीका करू नये ही गोष्ट बरोबर आहे. निवृत्त झाल्याच्या नंतर तो न्यायमूर्ती म्हणूनच राहणार असेल फक्त, म्हणजे न्यायमूर्तीला माजी न्यायमूर्ती म्हणत नसतात, न्यायमूर्ती म्हणजे तो नेहमीसाठीच आहे, न्यायाधीशला माजी म्हणता येऊ शकतं. तर असे जे हे न्यायमूर्ती राहिलेले आहेत नंतर हे नेहमीसाठी ते न्यायमूर्ती असतात, भले प्रत्यक्ष ते निवृत्त झालेले असले तरी. त्यांनी राजकीय उलाढाल्या कशासाठी करायच्या? ते जर फक्त न्यायमूर्ती म्हणूनच राहणार असतील तर त्याच्यावरती ही टीका होणार नाही. तुम्ही आगोपणा करणार, तुम्ही राजकीय पक्षाचा पदर धरणार आणि दुसऱ्यांना मात्र म्हणणार की आमच्यावर टीका करू नका, ही अडचणीची बाब. आपका अखबार नावानं प्रदीप सिंग नावाचे जे हिंदीमधले अतिशय ज्येष्ठ असे पत्रकार आहेत त्यांनी ह्याच्यावरती फार शांतपणे Video करून ह्यांच्या या सगळ्या नॅरेटिव्हच्या चिंध्या चिंध्या करून टाकले. मी त्याच्यात थोडंसं आपल्याकडचे पण तुम्हाला उदाहरण सांगतो. अडचण कशी आहे माहिती आहे का, कुठलाही ज्याला कोणाला सरकारवरती टीका करायची किंवा कोणाची बाजू घ्यायची, दोन्ही गोष्टीचं मी समर्थन करतो.
पण दुसरीकडून जी जबाबदारी येते की ती ही की असं जर कोणी स्वतःला विश्लेषक, पत्रकार, विचारवंत, बुद्धिवंत, समाजसेवक या सगळे असं जर म्हणत असेल तर त्याच्यावर जबाबदारी ही आहे की प्रत्यक्ष कुठल्याही राजकीय पक्षात त्याला जाता येत नाही. राजकीय पक्षाच्या मंचावरती पण त्यांना जाऊ नये असं अपेक्षित आहे. तेव्हा आणि तेव्हाच त्याची कुठलीही मतं बाजूची असो किंवा विरोधातली असो त्याचं समर्थन करण्यासाठी सर्वसामान्य लोक समोर येऊ शकतात. पण इथं अडचण अशी आहे की हे प्रत्यक्ष राजकीय पक्षाचं जेव्हा पदर धरायला जातात इथं अडचण होते. हे आमच्या वती टीका करतात, आम्ही गोदी मीडिया आहेत, आम्ही भाजप संघाच्या फेवरेबल आहेत, आपण एक दोन मिनिटासाठी मान्य करू. म्हणून आमचं त्यांना नेहमी आव्हान असतं की तुम्ही दाखवून द्या ना आम्ही प्रत्यक्ष भारतीय जनता पक्षाच्या मंचावरती कधी गेलोत म्हणून. मी स्वतः तुम्हाला अगदी माझं वैयक्तिक उदाहरण सांगतो. दोन हजार चौदाला आम आदमी पक्षाचा जोर होता, निवडणूक व्हायची होती लोकसभेची, त्यांनी Delhi ची जिंकल्यामुळे काय जग जिंकला असा आविर्भाव होता. आमच्या संपूर्णच्या संपूर्ण शेतकरी चळवळीतले बहुतांश लोक तेव्हा एक तिसरी आघाडी उभी करायची या नावाखाली म्हणून त्यांच्याबरोबर गेल्याच्या नंतर त्यांच्या वतीनं चळवळीचा भाग म्हणून निवडणुका लढवायच्या होत्या लोकसभेच्या. वामनराव चटप शेतकरी संघटनेचे माजी आमदार नेते तेव्हा त्यांच्या तिकिटावरती उभे पण राहिले होते. रघुनाथदादा पाटील उभे होते. समाजवादी चळवळीतले बरेच कार्यकर्ते, मेधा पाटकर होत्या, सुभाष वारे होते, इथे सुभाष लोमटे होते. मला वैयक्तिक पातळीवर जेव्हा स्वतः विचारणा झाली छत्रपती संभाजीनगर किंवा परभणी लोकसभे, अर्थात चळवळीचा भाग म्हणून निवडून यायचा तर काही विषयच नव्हता. आणि जेव्हा त्यांनी सांगितलं की तुम्हाला जर बी फॉर्म पाहिजे असेल, पक्षाचं चिन्ह पाहिजे तर तुम्हाला पक्षाचा सभासद व्हायला पाहिजे, आम आदमी पक्षाचा. मी चळवळीतला कार्यकर्ता, तुलनेनं अतिशय सामान्य, अकरा वर्षापूर्वीची गोष्ट तुम्हाला मी सांगतो, चौवेचाळीस वर्ष माझं वय होतं तेव्हा. त्याही वेळेस मी स्वच्छपणे त्यांना सांगितलेलं होतं की मी तुमच्या पक्षाचं सदस्यत्व यासाठी स्वीकारणार नाही, कारण की ते मला मंजूर पण नाही. मी सामाजिक कार्यकर्ता आहे, चळवळीचा भाग म्हणून ही निवडणूक लढवत असलो तरी मी तुमचं पक्ष सदस्यत्व स्वीकारणार नाही. त्याच्यावरून ते सगळं फिसकटलं. मला त्यांना काही फरक पडत नाही, कारण की मला ती राजकीय महत्वाकांक्षा काही नव्हती. आता ही मला टीका करताना किंवा समर्थन करताना हे म्हणतात ना, आम्ही भाजपचं बाजू घेतो. आम्ही काही भाजपचं सदस्यत्व स्वीकारलेलं नाहीये आणि भाजपच्या कुठल्या मंचावरती आम्ही गेलेलो नाहीये. या ठिकाणी मागच्या वर्षी एक सांस्कृतिक कार्यक्रम झाला, जाकीर हुसेन यांना मृत्यूनंतर श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आणि त्या मंचावरती अधिकृतरित्या Congress चिन्ह आणि Congress च्या वतीनं आणि असा तो कार्यक्रम घेण्यात आला. ज्यांनी घेणार त्यांचं ठीक आहे, एखाद्या कलाकाराला कलाकार म्हणून बोलवलं असेल आणि तो तिथे गेला तर मी समजू शकतो, पण बाकीचे जेव्हा कार्यकर्ते स्वतःला तटस्थ म्हणून घेतात आणि जेव्हा ते अधिकृतरित्या तिथे जातात, अडचण इथे येते. बी सुदर्शन रेड्डी तेच नाही, तुम्ही Maharashtra मध्ये सुद्धा बघा, सगळे निर्भय बनववाले तेव्हा तुम्हाला मोदी, शहा, भाजप यांचा विरोध करायचा मी समजू शकतो, टीका करायची मी समजू शकतो, तुम्हाला कोणाची बाजू घ्यायची मी हे पण समजू शकतो, पण यांचे वाक्य असे होते की आम्ही वरात तयार ठेवलेली आहे, वराडी सजलेले आहेत, वाजंत्री आहे, घोडा तयार आहे, नवराच अजून येऊन बसलेला <laughs> नाहीये घोड्यावरती. अरे ही तुमची काय एवढी मोठी हे झालेली?
तुम्ही जेव्हा उघडपणे एकाचा विरोध करण्याच्या नावाखाली म्हणून दुसऱ्याची बाजू घेता आणि अशाची बाजू घेता की जे तुमच्या तत्वामध्ये बसत सुद्धा नाही. आज बी सुदर्शन रेड्डी यांच्या बाजूनं बोलणारे तुम्ही तपासा, यांना बी सुदर्शन रेड्डी बद्दल काही प्रेम नाहीये, यांना Congress तशा अर्थाने काही प्रेम नाही, पण हे भाजपचा विरोध करतात ना, भाजपच्या उमेदवाराला आडवं पाडायचं ना, मग आपण यांच्या बाजूने राहिलं पाहिजे. जे स्वतः कालपर्यंत स्वतःला मंडलवादी, बहुजन समाजवादी म्हणून घेतात, दलित आगडा काय दलित पिछडा ह्यांचं राजकारण जेव्हा म्हणतात, मग तो तो ओबीसी उमेदवार आहे, मागासवर्गीय उमेदवार आहे भाजपचा, मग तुम्ही त्याच्या मागे जाणार आहेत का? नाही. तेव्हा मात्र हे काय म्हणणार की आम्ही हे पुरोगामी पक्ष म्हणून यांच्या पाठी, म्हणजे यांचा फक्त नाही फक्त मोदी, शहा, संघ, भागवत यांचा अंधद्वेष जो आहे ना त्याच्या पै हे करतायत, आमचा आक्षेप इथे आहे. आणि राजकीय पातळीवरती तुम्ही जेव्हा जाता, बी सुदर्शन रेड्डी सारख्यांनी इंडिपेंडेंटली समजा ही निवडणूक लढवायचं म्हणलं असतं तरी आपण समजू शकलो असतो, जे शक्य नाही ती गोष्ट वेगळी. तुम्ही सरळ सरळ Congress च्या वतीनं, इंडिया आघाडीच्या वतीनं तिथे जात आहात, उभे राहत आहात, आणि मग जर तुमच्यावरती टीका झाली आणि तर मात्र तक्रार करतात. म्हणजे तुम्हाला हे दोन्ही बेनिफिट कसे पाहिजे आहेत? न्यायमूर्ती म्हणून तुम्हाला तो सगळा फायदा पाहिजे आहे त्या पदाचा, आणि दुसरीकडून राजकीय पण फायदा पाहिजे आहे. समजा उद्या तुम्ही निवडून आले, मग आल्याच्या नंतर तुम्हाला उपराष्ट्रपती पद म्हणजे त्याच्यात तुम्ही राज्यसभेवरती जाऊन बसणार, ते पण फायदे तुम्हाला सगळे पाहिजे आहेत. आणि तोपर्यंत तुम्हाला टीका होऊ नये म्हणून तुम्ही जे न्यायमूर्ती म्हणून तुमच्या पदावरती तुम्ही जे काम केले त्याचे तुम्हाला फायदे पाहिजे. असं कसं होऊ शकेल? जर तुम्ही ही राजकीय भूमिका स्वीकारली असेल तर ती कवच कुंडल बाजूला ठेवावे लागतील. न्यायमूर्ती म्हणून तुम्हाला जी मिळालेले कवच कुंडले आहेत, आपल्या संविधानानं दिलेली आहेत किंवा नैतिक पातळीवरती सुद्धा आहेत की न्याय म्हणजे न्यायमूर्तींनी एक विशिष्ट काय प्रोटोकॉल जो त्यांचा आहे तो पाळला गेला पाहिजे, कबूल. पण तो जो न्यायमूर्ती न्यायमूर्ती म्हणून काम करत असेल तर, किंवा त्याची वृत्ती तशी राहिली असेल तर निवृत्तीनंतर बी सुदर्शन रेड्डी अशा पद्धतीनं वागणार असेल तर ते स्वतःच या सगळ्या पुरोगामित्वाची चड्डी काढून टाकायला लागलेत ना. मुद्दा असा आहे, तुम्ही जर तशा पद्धतीनं वागणार नसाल तर मग समोरचा जर तुम्हाला टीका करेल तर मग तुम्हाला बोलायचा अधिकार नाही. अजून एक ह्याच्यातली मी तुम्हाला वाईट गोष्ट सांगतो. आज जे यांचा समर्थन सम ज्यांचं यांचं जे समर्थन करायले त्यांनी ह्या दोन प्रश्नाचे उत्तर द्यावे. त्यांच्या ज्या निकालावरती मोठ्या प्रमाणात टीका झालेली आहे, भोपाळची गॅस गळती आणि ह्या सगळ्या परदेशी कंपन्यांनी त्यांचे अधिकारी कसे मोकाट सुटून गेले, आणि त्याहीपेक्षा जो दुसरा विषय आहे नक्षलवादाच्या बाबतीमध्ये, आणि ह्या सगळ्यांना आम्ही टीका अर्बन नक्षल म्हणून करतो. त्याच्यामुळे नक्षलवादी जेव्हा सर्वसामान्य नागरिकांची निर्घृणपणे हत्या करत होते त्यावेळेस त्या सर्वसामान्य नागरिकांना स्वसंरक्षणार्थ आम्ही शस्त्रे देऊ किंवा बाकीचं संरक्षण पुरवू, ह्या सगळ्या योजनेला याच्यामध्ये गैर काय होतं?
सर्वसामान्य नागरिकांची तुम्हाला काळजी होती ना, मग त्याच्यामध्ये का नाही तुम्ही त्या सर्वसामान्य नागरिकांच्या बाजूने बोललात? आता जो मुख्य मुद्दा येतो ना, शेवटी मी तुम्हाला सांगतो की पूर्ण जी ही सगळी व्यवस्था आहे, लोकशाही, संविधान, न्यायव्यवस्था, वेगवेगळ्या संस्था कार्यरत, निवडणूक आयोग, ह्या सगळ्यावरती आघात घालण्याचा हा पद्धतशीर असा कट आहे. राहुल गांधींनी तिकडे इलेक्शन आयोगाच्या नावानं बंबा मारायच्या आणि इकडे बी सुदर्शन रेड्डी सारख्याला आपला उमेदवार करून तिकडे घुसवायचं की जो प्रत्यक्ष नक्षलवाद्याचं अशा पद्धतीनं समर्थन करत आलेला आहे. म्हणजे ह्या ज्या सगळ्या आपल्याकडे गेली अठ्याहत्तर ऐंशी वर्ष व्हायला आता व्यवस्थित पद्धतीनं चालू असलेल्या ज्या सगळ्या संस्था आहेत, ह्यांची जो पाया मजबूतपणे घातला गेलेला आहे आणि आजही तो टिकून आहे, शाबूत आहे. एकशे चाळीस कोटी लोकसंख्येच्या देशाची लोकशाही मजबूत आहे, ह्याच्यावरती घाव घालण्याच्यासाठीचा म्हणून हा प्रयास आहे. बी सुदर्शन रेड्डी यांची तक्रार, यांचं हे ढोंग, यांचा हा खोटेपणा, यांचं हे दुटप्पीपणा दाखवतं. त्यांच्या पाठीशी लपणारे आणि त्यांचं समर्थन करणारे सगळे ढोंगी आहेत. हे सगळे या व्यवस्थेच्या विरोधातले आहेत, हे तशा अर्थाने आतंकवादी आहेत, अराजकवादी आहेत. त्याच्यामुळे ह्यांचा तर पराभव झालाच पाहिजे. मुद्दा तेवढा छोटा नाहीये फक्त बी सुदर्शन रेड्डीचा, तर ह्यांचा ह्या मुद्द्यावरती सपशेल पराभव झाला पाहिजे ह्या निवडणुकीमध्ये. त्याहीपेक्षा यांना समर्थन करणारे जे जे सगळे लोक आहेत त्यांचा सुद्धा आपल्याला लोकशाही मार्गाने वेगवेगळ्या पातळीवरती वेगवेगळ्या माध्यमातून पराभव केला पाहिजे. इथेच थांबूया. धन्यवाद.